ऑलराईट, तुमचं परत स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आम्ही चाललो एकविराईच्या इथे, तर कारण की उद्या आहे जत्रा आहे एकविराईची, पंधरा एप्रिल सोमवार आहे ना, आज रविवार आहे. तर आता साडेचार वाजले, तर साडेचार आता वाजले, तर मग आता निघू, बघू किती वाजेपर्यंत आम्ही पोचताव. तर त्याचा याचे ड्रेसिंग बघा, ओ फुल आगरी कोली, फुल एकदम ट्रेडिशनल, जसा आगरीना कोली घालतात तशी. काय हा येताव सांग.
मम्मी बोलवते, मम्मी बोलवते.
तर तर मग पहिला भैरोबा देवाच्या मंदिरात जाऊ, तिथं पाया पडू, त्याच्यानंतर एकविराईच्या जाऊ. मग आजच आम्ही वरती जाणार आहोत, कारण की उद्या एखादा आम्ही घरा येऊ, कारण की आमच्या पण एकविराईची पालखी निघते, तर तिथं पण राहायला पाहिजे म्हणून. तर उद्या आम्ही एकविराईच्या इथं नसू, इकडचा दाखवू आम्ही, इकडचा दाखवीन मी कशी पालखी निघते वगैरे वगैरे, ते पूर्ण सगळा तुम्हाला. कायला
ही पिशवी डिकीन टाक ना, या दोन पिशव्या माग सीट जवळ घे.
हम्म. हम्म. दे नेन नेन.
घेशील का लोणी लोणी? घे, मी आलो. चल.
हो हो सांगता. ते वीर आहे, वीर बघा, वीर बघा, वीर बघा.
हा पाहिलं एवढ्या
ओ तर डिक्कीन आता या सगळ्या टाकायचं आहे. तर ये ही घे पिशवी पकड, पिशवी पकड, पिशवी पकड. तर डिक्कीन टाकून घेऊ आपण आता पहिला. तर पहिला ही पिशवी, याची मम्मीनी साडी घेतली आहे वटी. थांब, ती पुढं पुढे टाकायची आहे ती.
सोडा ए भाई,
भाई मिनी ती पुढचा दरवाजा खोलना टाक त्याच्यात. मिनी या काढली माझी मोठा. नाही तू माग बसणार असता, या टाक. अरे बॉट या टाक ना, या टाक, समजत नाही का?
तू तू ये ना, बाकी ये ना.
तर माझा लुक. अरे यार ह्यो हात घाला खाली, हात खाली येतात.
आईच्या
आता बसलं, आता पप्पा जरा पुढे गेले नानाशी बोलायला, मला गे निघू.
अरे पाठी बस ना येड्या.
मम्मी आता चहा पिते जरा वेळ, मग निघू. मग तुम्ही हे व्लॉगला स्किप करू नका, लास्ट पर्यंत बघा व्लॉग विदाउट स्किप करे, कारण की स्किप केला तर तुम्ही काहीतरी मिस पण करू शकता, म्हणून स्किप करू नका, पूर्ण बघा व्लॉग, खूप मजा येणार. ये व्लॉगला कायला
देऊ का पुढचा डायलॉग?
क्या बोला बोल,
पुढचा डायलॉग देऊ?
काय पुढचा डायलॉग
हे बेड्या बॅट.
ह्याला पक्का बोलता येते. मम्मीला नाव सांगायला काय याचा एक एक ऑप्शन बी ऑप्शन पण आहे, इथं पण सांगायचं मम्मी पप्पाला.
ए ए नाही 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 ए व्हिडिओ करायला लागते.
बघू आता कसा काय ते. तर मग व्हिडिओ तर टाकी, आता तुझी वाट लावीन, समजून दे ना काय काय बोलतेस.
नाही ना,
मग सॉरी बोल, ही जवळ येऊन
सॉरी तात्याच्या घरची माफ करून द्या, सॉरी.
सॉरी बोलतो तात्या बिंचो आहे म्हणून तात्या बोलतात.
सॉरी.
तर मग भेटतो तुम्हाला मग पुढे जाऊन. आता गाडी स्टार्ट आहे काय, पप्पा पण आहे तिथं, तर आता पप्पा गाडी चालवतील, मग आम्ही बसतो, मग आम्ही निघतो आणि तुम्हाला भेटतो पुढे जाऊन मी थोड्या. त्याच्यावर आम्ही वाशीला पोचलो ना, ट्रॅफिक आहे वाशीला एकदम. हो बघ भाकर ना काय खाते
चॉकलेट खाला खपला.
खाला. हा, मम्मी बस ना, पप्पा गाडी चालवतात. मग समोर ट्रॅफिक बघा, नुसती ट्रॅफिक आहे. आठ वाजेचा टाइम दाखवतात एकविरेला पोचायचा, म्हणजे रातच्या आठ वाजता मला पोचला. बघू केवढा टाइम लागतो.
चल
काय
चल, तुला आवराकला कंटाळा येते.
त्याला रस्ता ऐसा कला बनवले
काय नाही समजत त्या.
ते आणखी सरळ करू शकत होते ना.
हा पण काम चालू आहे ना त्या वाटते.
तो असू दे, ड्रम सरळ लावून रस्ता मोठा करू
तो नाही, यो यो
हा ते आहे.
शकतात ना.
या इकडं करायला पाहिजे होता ड्रम.
माहित आता काला गेले.
नंतर जेव्हा चालेल तेव्हा वाढवला चालला असता.
यो रस्ता आयसा खुलले हो.
हम्म हा
सध्या काही गरज नाही वाढवायची. मग अभि नाही.
लेवल तरी ठेवायला पाहिजे होता पत्र्यांचा.
तोरा रोड अख्खा खाली ठेवले ना, आवरुशी एक लाईन वर ठेवले, त्याच्यामुळे अख्खी ट्रॅफिक आहे. आयकिया फर्निचर बड्डे साईडला.
चलते का? चलते का आता?
आता काय चालते का आयकियाला
तुला एनएमएच्या या घेवायचा आहे मला बुका विका सगळा भेटते.
फर्निचर भारी भेटणार, सोफा वगैरे पासून सगळा.
अरे फर्निचर नाही, आतमध्ये चल तुला दाखवतो एनएमएच्या बुका, ऍक्शन फिगर सगळा.
हो का?
मग मग तुझं घर झालं जे राहायचं आहे सगळा त्याच्या
हम्म? हो गार मध्ये आहे. ही बघ गाडी बघ वीर, युसॉंग युसॉंग आहे, युसॉंग युसॉंग जी टी आर.
कुठीरा झडक ना.
आणि एक्झॉस्ट लावले कंचा तरी म्हणून आवाज येते. तो बघ डीबी किलर लावले, लोकल एक्झॉस्ट लावून त्यांनी.
गाड्यांचं बरोबर माहिती आहे रे, अभ्यासाचं काय?
जायली माझी बारावी, तू तुझी बघ आता.
हा, आता एक्झाम येणार आहे ना एक तारखेला, पहिला त्याचं बघ, नंतरला मला बोल.
बारावी संपली माझी, मी इंटेरियर करतो. काय बस सबमिशन द्यायचं आहे ना, वायवा होणार.
वायवा काय वायवा
जुरी क्वेश्चन विचारतील शीट वर आई
आहे काय त्या काय?
तो तुला नंतर जाऊन समज. तर आता आम्ही भैरोबा देवाशी चाललेलो आहे मंदिराजवळ ऑटो करून तिथून बाहेर, कारण की गाडी आतमध्ये नाही जात म्हणून ऑटो जाते आतमध्ये. तर ऑटो करून आम्ही आता भैरोबा देवाशी चाललेलो आतमध्ये मंदिरात.
एकविरा माते की.
ते की जय. तर आता हे बघा, आम्ही पाच पायरीशी आलेलो आहोत. आतमध्ये जाऊन आता आम्ही दर्शन घेतो आईचा, मग तसं मग आता आम्ही वरती जाऊ, मग दर्शन घेऊ. तर आता आमचं दर्शन झालेलं आहे एकवीरा आईचा. आम्ही लेट आलो मेन म्हणजे, तर देऊळ अख्खं बंद केलेला, तर सजवत लावलेला म्हणून उद्याच्यासाठी. तर नेमकी देवी मग समोरचा गेट आहे ना इकडचा, तो तो खोलला, मग तिकडचे आम्हाला दर्शन घेऊन दिला. मग व्हिडिओ काढायला नाही दिला कारण की देवीचा मुकुट काढलेला म्हणून. तर नीट आमचं दर्शन झाला. तर मग आता आम्ही खाली चाललो. मग आज पंधरा तारखेला मी घरा आलो. मी कालच रातच्या घरा आलो, मी व्हिडिओ नाही बनवला. तर काल रातच्या आम्ही दीडला निघलो आणि साडेतीन का चार वाजेपर्यंत घरा पोचलो, वस्ती नाही राहिलो. मग आया पण पालखी करताना. तर मग आता मी आत्ताच कॉलेजशी आलतो, आठ वाजलं. तर आठ वाजलेलो ना बँडचा आवाज यायला लागला. मी तर मग पालखीच कारली, मला वाटलं कारली असेल का आवाज, पण मग दादा आताच पालखी कारली. मी कॉलेजच्या आठला आलो, मी दररोज साडेआठला येतो, पण आज लवकर आलो कारण रिक्षा लवकर भेटली. तर मग आता पालखीशीच चाललो. तर आज जिमला तर नाही जाणार. हे बघा बायसेप्स.
जिम तर आपला डेली चालू असते. हे बघ, हे बायसेप्स, हे फॉर्म्स. तर आज जिमला नाही कारण माझा डोका पण दुखते ना. आता पालखी करायला लावले तर जिमला नाही, आज जिमला सुट्टी. तर आता मी चाललो मग पालखीशी. मग चला मग आता आपण जाऊया मग पालखीशी.